विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात आज अंतिम आठवडा प्रस्ताव सादर करणार, तर मुंबई महानगरातील प्रश्नांवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उत्तर देणार. दानवेंचा कार्यकाळ संपल्यानं आता विरोधी पक्षनेतेपदी कोणाची वर्णी लागणार? परिषदेत काँग्रेसची संख्या जास्त, सतेज पाटील आणि राजेश राठोड यांच्या नावाची चर्चा. प्रकाश महाजन आज अमित ठाकरेंची भेट घेणार. मनसेच्या शिबिरात आमंत्रण नसल्यानं प्रकाश महाजन होते नाराज. दोन हजार एकोणतीस पर्यंत आम्हाला विरोधी बाकावरती येण्याचा स्कोप नाही, मात्र इकडे येण्याचा तुम्हाला स्कोप. मुख्यमंत्र्यांची उद्धव ठाकरेंना सभागृहात ऑफर. गोष्टी खेळीमेळीनं झाल्या तशाच घेतल्या पाहिजेत, ठाकरेंचं उत्तर. दानवेजी पुन्हा या, पण इतर ठिकाणांवरून मुख्यमंत्री फडणवीसांचं आवाहन. अंबादासजी आहेत त्याच पक्षात पुन्हा येईन म्हणा, पण माझे लोक घेतले त्याचं काय, उद्धव ठाकरेंचा टोमणा. रायगडच्या खालापूरमध्ये मंगलम कंपनीमध्ये आग, अग्निशमन दलाकडनं नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू. महाराष्ट्रात प्लास्टिक फुलांवर बंदी येणार, एकशे पाच आमदारांच्या सह्यांचं पत्र, मुख्यमंत्र्यांचीही संमती, लवकरच निर्णय. हरियाणाच्या रोहतकमध्ये जाणवले भूकंपाचे धक्के. पहाटे तीन पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा भूकंप. दिल्ली एनसीआर, नोएडा, गाझियाबाद, गुरुग्राम आणि इतर जवळच्या भागातही जाणवले भूकंपाचे धक्के.